कर्नाटकातील बैलहोंगल दरोडा प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांकडून दोघांना अटक. सुमारे 2 ते 2.5 वर्षापूर्वी कर्नाटकात बैलहोंगल येथील करवीर कोप्पा गावात कोल्हापुरातील सराफाला तब्बल 4 कोटी 80 लाख रुपयांना लुटल्याची घटना घडली होती. या प्रकरणी बैलहोंगल पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाची पाळेमुळे कवठेमहांकाळ पोलिसांनी कणत अजय संभाजी मलमे वय 28, योगेश ज्ञानू आठवले वय 55, दोघेही राहणार दुधेभावी, या दोघांना कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापुरातील सराफ विकास कदम हे त्यांच्या पिकअप व्हॅनने सुमारे 4 कोटी 80 लाख रुपये रोख रक्कम घेऊन केरळला निघाले असताना याची माहिती घेऊन बैलहोंगलमधील करवीर कोप्पा या गावात संशयित अजय मलमे व योगेश ज्ञानू आठवले या दोघांनी दरोडा टाकून सदरची रक्कम लुटली होती. तेव्हापासून कर्नाटक पोलीस या दोघांच्या मार्गावर होते. या प्रकरणात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात योगेश आठवले यांच्या विरोधात एका अल्पवयीन मुलीवर बलात्कारचा गुन्हा दाखल प्रकरणात तपास करीत असताना योगेश आठवले हा या पथकाला मिळून आला. त्याला ताब्यात घेतले असता तो अजय संभाजी मलमे याचा मित्र असल्याचे समजले. त्यातून तपासाला गती देत 2022 साली बैलहोंगल येथे दरोडा टाकल्याचे योगेश आठवले यांनी कबूल केले. त्यानुसार या प्रकरणातील या दोन्ही आरोपींना कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यातील अजय मलमे याला कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात देऊन योगेश आठवले याची कवठेमहांकाळ पोलीस चौकशी करीत आहेत.